ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत तिथल्या उमेदवार आहेत. आपण थेट प्रवीणकडे जाऊयात. प्रवीण,
आणि
अमरावतीमधलं मतदान, अमरावतीतली लढाई ही अतिशय महत्त्वाची आहे.
त्यांना विचारूया. नवनीतजी, काय सांगाल, काय तुमच्या भावना आहे या ठिकाणी,
बारा नंबर आहे ना.
काय सांगाल?
खूप मस्त. माझे जिल्ह्याचे लोक जे हिशोबाने मला प्रेम करत आहे आणि जे चेहऱ्यावर त्यांचे एक्सप्रेशन आहे, माझी मेहनतीला यावेळीस माझे जिल्ह्याचे लोक आशीर्वाद नक्की मला देईन की मी माझ्या जिल्ह्याच्या सेवा करण्यासाठी जर त्यांनी मला आशीर्वाद दिला तर नक्की मी चांगल्या पद्धतीने माझ्या जिल्ह्याचा विकास करीन. आणि गेल्या नऊ वर्षापासून माझी मेहनत माझ्या जिल्ह्यासाठी आहे, तर ती मी ते लोकांचे डोळ्यासमोर आहे.
किती वर्ष झाले तुम्ही या, तुम्हाला तुमचा आरोप होतो तुम्ही बाहेरच्या उमेदवार आहे, किती वर्ष झाले तुम्ही लग्न करून सून झाल्यात या जिल्ह्याच्या, किती वर्ष झाले तुम्ही मतदारसंघात फिरताय,
अरे बाबा, बाहेरचे सुनीला बाहेरचं म्हणू शकत नाही, माझी सासरवाडी आहे. जन्म मी त्याच घरामध्ये जन्म थोडी घेऊ शकते जिथे माझं लग्न झालंय. मी तर बाहेरूनच येणार आहे ना. पण गेल्या नऊ वर्षापासून या जिल्ह्यामध्ये राहत आहे आणि हा माझी सासरवाडी आहे, म्हणजे हा शेवटचा घर आहे माझं. ते हे माझंच जागा आहे, माझीच जिल्हा आहे, माझाच परिवार आहे. आणि या जिल्ह्यासाठी गेल्या नऊ वर्षापासून मी काम करत आहे. आणि आरोप करणारे ते नुसतं नऊ वर्षापासून त्यांनी आरोपच केले आहे, काम काहीच केलं नाही. म्हणून मी लोकांना विनंती करीन की माझी मेहनत, माझी इमानदारी, माझं विजन पाहून यावेळीस तुम्ही सगळे मला आशीर्वाद देतान एवढंच विश्वास तुमच्यावर ठेवते. आणि तुम्ही मला आशीर्वाद देऊन एक संधी आपल्या जिल्ह्याचे विकास करण्याकरता तुम्ही द्यान.
किती मतदार, किती गावं फिरलाय मतदारसंघातलं तुम्ही?
मॅक्सिमम गावा साडेसतराशे गावापैकी सा सतराशे चाळीस तीस गावं मी फिरली असं एवढा विश्वास.
मग चिन्ह तुमचं वेगळं, यावेळेस काय अडचण होईल? चिन्ह
चिन्हाचं काही गोड होत नाही आता.
आपण पाहू शकतो या ठिकाणी एकंदरीतच आतापर्यंत या ठिकाणी नवनीत राणा या पोहोचलेल्या आहे. अंबाबाईचं दर्शन घेऊन त्या या ठिकाणी आल्या आणि या ठिकाणी गेल्या दोन टर्मपासून त्या प्रयत्न करतायत. गेल्या वेळेस त्यांना अपयश आलं होतं, त्यावेळेस त्यांनी अपक्ष म्हणून रिंगणात आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी विदर्भातून जवळपास पाच वेळा खासदार राहिलेले बुलढाण्यातून आणि अमरावतीतून आनंदराव अडसूळ आहे. त्यामुळे आता मतदान करायला नवनीत राणा या जाणार आहेत.